ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव खूप महत्त्वाचा आहे, अजिबात व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर अनुभवाचा व्हिडिओ आज शेअर करायचा होता, पण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आज अपलोड करायला लागले. तर आज आहे 29 तारीख, उद्या आहे 30 आणि 1 तारखेपासून 21 तारखेपर्यंत 21 दिवस होतात. तर ह्या 21 दिवसात खरं तर तृप्तीचं खूप आभार, तिनं मला ही गोष्ट सांगितली की गुरुपौर्णिमा 21 तारखेला आहे आणि लाखानं नामस्मरण लोकांना आईंना समर्पित करायला सांग, असं तिनं सांगितलं मला आणि त्यामुळं माझ्या लक्षात आलं. तर 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमा हा आईंच्या भक्तांसाठी, सगळ्या गुरुमार्गी लोकांसाठी, कुठल्याही गुरूंचं करत असू द्या आपण, सगळ्या गुरुमार्गी लोकांसाठी गुरुपौर्णिमा हा दिवस खूप जास्त, सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतोय. तर ह्या मला असं वाटतंय की 1 तारखेपासून, 1 तारखेला आहे सोमवार, तर 1 तारखेपासून 21 तारखेपर्यंत 21 दिवस होतात. तर या 21 दिवसात अखंड नामस्मरण आपल्या घरात व्हायला पाहिजे. आता तुम्ही म्हणणार की कसं होणार, आम्ही काय दिवस रात्र नामस्मरणाची माळ घेऊन बसायची का? तर नाही, तुम्ही नामस्मरणाची कॅसेट असेल तर तुम्ही घरी लावून टाका आणि नामस्मरण तुमच्या घरात अखंड होऊ द्या. जरी तुम्ही असाल, जॉबला जात असाल वगैरे, तरीसुद्धा आपल्या घराच्या आपण म्हणतोय ना, मोठ्यानं भजन लावलं पाहिजे, मोठ्यानं नामस्मरण केलं पाहिजे घरामध्ये. का तर प्रत्येक घरातल्या आपल्या जेवढ्या खोल्या असतात त्याच्यामध्ये कोण्या कोण्यामध्ये आपलं नामस्मरण वगैरे भिनलं पाहिजे. ह्याच्यासाठी मोठ्यानं भजन वगैरे आपण घरी करत असतो. तर नामस्मरणाची कॅसेट लावून दिली तर ती आपल्या पूर्ण घरामध्ये, आपल्या घराच्या प्रत्येक कोणाकोणामध्ये नाम हे होत असते, भले आपण दिवसभर घरी नसू तरीसुद्धा. तर ह्या 21 दिवसात तरी नामस्मरणाची कॅसेट लावावी असं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जितकं जास्त नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण करा. मग ते कुठल्या पद्धतीनं करणार, लेखी करा किंवा तुम्ही आपल्या ज्या मुद्रा असतात त्या मुद्रांमध्ये करा. म्हणजे ज्या आपल्या ज्ञानमुद्रा, वायुमुद्रा, आकाशमुद्रा, ह्या आपल्या ज्या 8 मुद्रा आहेत, म्हणजे आपल्या सगळ्या जलशामक मुद्रा, वायू वरुण मुद्रा, सूर्यमुद्रा, पृथ्वी मुद्रा, शून्य मुद्रा, ह्या सगळ्या मुद्रांमध्ये नामस्मरण करायला सुरुवात करा. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण का तर ह्या ज्या मुद्रा आहेत ना, ह्या आपल्या आतल्या शरीराचे दोषसुद्धा कमी करत असतात. तुम्ही म्हणणार ह्या काय मुद्रा आता करायच्या, पण हे आपल्याला माहिती नाही, पण ह्या मुद्रा आपल्या शरीरातले आतले दोष कमी करत असतात. काही काही मुद्रा पित्त कमी करतात, काही काही बेचैनी चिंतामुळे म्हणजे वायुमुद्रेसारख्या मुद्रेमध्ये आपण जर नामस्मरण केलं तर आपल्या चिंता किंवा जे आपल्याला बेचैनी वगैरे जाणवत्या, एकाग्रता नसत्या, तर वायुमुद्रेमुळे एकाग्रता वाढत्या. आकाशमुद्रामध्ये जर तुम्ही नामस्मरण ओम नमः शिवाय म्हणायला लागलं आकाशमुद्रेत तर तुम्ही निगेटिव्हिटी आपल्या शरीरातली किंवा आजूबाजूची किंवा अपचनाचे विकार वगैरे असले तर ते नक्की त्याच्यामुळे आकाशमुद्रेमुळे कमी होतात. ज्ञानमुद्रेत तुम्ही नामस्मरण करायला लागलं तर उत्साह वाढायला लागतोय, आपल्या शरीरात साहस वाढायला लागतंय. त्याच्यानंतर रचनात्मक काही काही गोष्टी आपल्या मनामध्ये यायला लागतात, हे ज्ञानमुद्रेमुळे व्हायला लागतं. त्याच्यानंतर जलशामक जी मुद्रा असतात ती तळव्यांना, हातांना जे ओलेपणा बऱ्याच जणांना जाणवतो त्यातनं कमी व्हायला लागतं. ह्या सगळ्या आटी मुद्रा ज्या आहेत त्या आटी मुद्रांचे आता काय आपल्याला माहितीच असते, सगळ्या मुद्रांचे जे पण फायदे आहेत ते आपल्याला माहिती असतात. जर माहिती नसेल तर मी सांगेन तुम्हाला. पण ह्या मला तर वाटतंय बघा, हे जे नामस्मरण आहे हे 8 मुद्रांमध्ये नामस्मरण व्हावं. का सांगू का, म्हणजे त्या मुद्रांमध्ये बसून ध्यानमुद्रा तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ध्यानमुद्रेचे तर सगळ्यांनाच माहिती आहेत आपल्याला फायदे, पण ह्या बाकीच्या ज्या मुद्रा आहेत त्या मुद्रांमध्ये सुद्धा ज्यावेळेला आपण बसतोय आणि नामस्मरण करतोय त्यावेळेला खूप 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 जास्त फायदा होतोय. हे खरंच आहे आणि हे मला अनुभव आहे खूप गोष्टींमध्ये. ह्या सगळ्या मुद्रा मी अधूनमधून करत असते. रोजच्या रोज जरी जमलं नाही तरी आठवड्यातले 4-5 दिवस या मुद्रांमध्ये बसून मी नामस्मरण करता, हे माझं ठरलेलं आहे. फक्त हे नामस्मरण करताना 30 मिनिटाच्या वरती करायचं नसतं. म्हणजे आपण ध्यानमुद्रेत बराच वेळ बसलो तरी चालतंय, पण इतर मुद्रांमध्ये ते प्रत्येक मुद्रेला एक 4 मिनटं 5 मिनटं जास्तीत जास्त द्यायची. जास्तीत जास्त 30 मिनटापर्यंत एका मुद्रेमध्ये आपण बसू शकतो. एवढं तर काय आपण 5-6 तास बसून नामस्मरण करू शकत नाही, पण एखाद्यानं ठरवलं तर ते करू पण शकतंय. त्यामुळं का नाही बाकी काय होत नाही, खूप चांगलेच रिझल्ट. पण आपल्याला जर संसारात राहायचं असेल, संसार करून परमार्थ करायचा असेल तर 30 मिनिटाच्या वर एका मुद्रेमध्ये बसायचं नाही. म्हणजे ध्यान मुद्रेत तुम्ही नामस्मरण करायला लागलाय, ओम नमः शिवाय ध्यान मुद्रेत करायला लागलाय, तर ध्यानमुद्रा ही 4-5 मिनिटाची, वायुमुद्रा ही 4-5 मिनिटाची, आकाशमुद्रा ही 4-5 मिनिटाची. ज्याला तुम्ही ह्या 4-5 मिनिटाच्या ह्याच्यामध्ये ज्याला ह्या नामस्मरण करायला लागताय त्यावेळेला अगदी अगदी तुम्हाला सांगते 21 दिवसात तुम्ही विचार करणार नाही इतके छान रिझल्ट दिसायला लागतात. हे मात्र खरं. 30 मिनिटामध्ये सगळ्या मुद्रा व्हायला पाहिजेत.
एकाच मुद्रेला 30 मिनटं द्यायचे नाहीत का, तर आपण प्रापंचिक लोक आहोत. तर होतंय काय, फक्त वैराग्य वृत्ती वाढत्या. ह्या मुद्रा जर तुम्ही 30 मिनिटाच्या वर एक एकच मुद्रेमध्ये तुम्ही नामस्मरण करायला लागला तर वैराग्य वृत्ती वाढत्या. आणि संसारिक लोकांसाठी ही गोष्ट नाही आहे, म्हणजे आपल्याला संसार करून परमार्थ साधायचा आहे, तर आपण एका मुद्रेमध्ये 5 मिनटं, परत दुसऱ्या मुद्रेमध्ये 5 मिनटं, तिसऱ्या मुद्रेमध्ये 5 मिनटं, असं प्रत्येक मुद्रांमध्ये 5-5 मिनटं असं नामस्मरण करायचं. हे मी सांगायला लागले. खरंच या मुद्रांमध्ये नामस्मरण करा, बघा तुम्हाला आपल्या आयुष्यात कुठली गोष्ट घडणार हे आपल्याला माहिती नाही, पण त्यातनं आपल्याला खूप चांगलं आपल्याला सावरता आलं पाहिजे. किंवा कुठलीही गोष्टीत आपल्याला जरी सुख आलं तरी पण आपण बॅलन्स म्हणतोय का नाही, खूप त्याच्यात वाहून नाही गेलं पाहिजे, आणि दुःख आलं तरी त्याच्यात वाहून नाही गेलं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी नामस्मरणात खूप ताकद आहे, त्यामुळे नामस्मरण झालं पाहिजे. पण ह्या मुद्रांमध्ये केलं ना तर तुम्हाला सांगते आपल्यात एक वेगळ्या प्रकारची पॉझिटिव्हिटी यायला लागते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणजे परिस्थिती कितीही कशीही आज आली तरी आपण स्टेबल राहू शकतोय. तर त्यासाठी ह्या मुद्रांमध्ये नामस्मरण करा हे सांगायचं आहे. दुसरं म्हणजे लेखी नामस्मरण. लेखी नामस्मरण खूप जास्त महत्त्वाचं आहे, खूप जास्त. आपल्याला आपण म्हणतोय ना, 1 लाख नामस्मरणाच्या वह्या मंदिरामध्ये पायामध्ये घातल्या जातात. ज्यावेळेला आईंचं मंदिर कुठंतरी उभं केलं जातं आहे त्यावेळेला पायामध्ये 1 लाख नामस्मरणाच्या वह्या का, तर मग विचार करा की नामस्मरणामध्ये किती मोठी ताकद आहे. आणि आपले गुरु इतके श्रेष्ठ आहेत. आई म्हणजे आईंनी सांगितलंय की ज्या वेळेला नामस्मरण असेल त्यावेळेला अपवित्र जागा पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट आपल्याला सांगण्यासाठी आईंनी मंदिरं स्मशानात उभी केलेली आहेत. आईंचं जे आपलं बेळगावचं मंदिर आहे ते सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बेळगावचं मंदिर ज्यावेळेला तिथं ती जागा घेऊ नका असं आईंना सांगत होते, त्यावेळेला आईंनी सांगितलेलं होतं की इथं माणसं नाही, इथं हरी राहणार आहे, तर ही जागा घेऊ नका म्हणून आईंना भीती दाखवली जात होती. आणि तिथं आज आपण सगळेजण लाखो करोडो लोकं जाऊन तिथं नतमस्तक होतोय. तर ही पवित्रता फक्त नामस्मरणावर येता. नामस्मरण खरंच या 21 दिवसात खूप जास्त करा. बघा तुम्हाला पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत खूप चांगले रिझल्ट येतील. खूप म्हणजे तुम्ही विचार केला नसेल इतकं चांगलं होईल.
ह्या 21 दिवस काहीतरी संकल्प करून करा. ज्यांचे संकल्प पूर्ण होत नाहीत त्यांनी पहिल्या दिवशी दूध साखर ठेवून नामस्मरणाला सुरुवात करा. म्हणजे आईंना प्रार्थना करा की काही संकट येऊ देऊ नका, आमची ही अखंड सेवा घडू दे 21 दिवसांची नामस्मरणाची. आणि घरात नामस्मरण लावून द्या. घरी हाऊसवाईफ असतील तर खूपच चांगलं आहे की त्या घरात दिवसभर असतात आणि नामस्मरण करत पूर्ण सगळी कामं केली तर खूप खूप म्हणजे तुम्ही विचार केला नसेल इतकं तुम्हाला मिळून जाईल, काहीतरी खूप चांगले रिझल्ट येतील. हे मी नाही आहे, आईंनी म्हणजे माझ्या हे लक्षात राहिलं नव्हतं की गुरुपौर्णिमा आलेली आहे, पण हे मला तृप्तीनं 2-3 दिवसापूर्वी सुचवलं. मला वाटतं 1-2 दिवसापूर्वी सुचवलं असेल. आणि आज मी अनुभवाचा दुसरा व्हिडिओ टाकणार होते, पण म्हटलं नको, 1-2 दिवसात जे जे पण ऐकतील आज उद्या ते 1 तारखेपासून सुरुवात करतील, म्हणून मी हा आज व्हिडिओ तयार करायला लागले, नाहीतर व्हिडिओ अनुभवाचा दुसरा येणार होता आज. आणि खरंच तृप्ती खूप thank you. आणि खरंच खूप नामस्मरण करा आणि नामस्मरण लिहा. हे सांगायचं राहिलं की नामस्मरण लिहा, लिहून नामस्मरण करा. त्या ज्या वह्या आहेत त्या वह्यांचं काय करायचं, जर तुम्हाला वाटलं तर मला विचारा, किंवा त्या वह्या मंदिरात अर्पण करा, आईंच्या मंदिरात अर्पण करा. त्याचा खूप चांगला उपयोग मंदिरात केला जातो आहे, आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे, तरी पण मी सांगायला लागले. त्या वह्या मंदिरात अर्पण करा किंवा आपण घरीसुद्धा त्याचा उपयोग करू शकतो आहे, पण मंदिरात अर्पण केलं तर खूपच चांगलं. तर ही खूप महत्त्वाच्या गोष्टी होत्या. नामस्मरण खरंच 1 तारखेपासून 21 तारखेपर्यंत लेखी आणि आपलं तुम्ही आता रेग्युलर जर तुम्ही एक माळ करत असाल तर तुम्ही 11 माळी करा, 1 तास करत असाल तर 2 तास करा. लिहून आम्ही काय म्हणता, मुद्रांमध्ये नामस्मरण जे आपण करतोय ते अर्धा तास आणि ह्याच्यामध्ये अर्धा तास लिहून जे करतोय आपण ते अर्धा तास, निदान 1 तास तरी नामस्मरण करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना शंका येईल की आम्ही मासिक पाळी आली ह्या 21 दिवसांमध्ये तर नामस्मरण करू का नको करू, तर काहीही हे करू नका, लिखाणाचं राहू दे. जर तुम्ही मासिक पाळी आली असेल तर लेखी तू नामस्मरण राहू दे, का तर ती वही वगैरे तो आपण आईंच्या मंदिरात अर्पण वगैरे करणार आहे, तर लेखी वगैरे राहू दे. पण तुम्ही मुद्रांमध्ये नामस्मरण केलं तर खूप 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 जास्त फायदा आहे. ह्या 8 मुद्रा ज्या आहेत आपल्या, त्या 8 मुद्रांमध्ये, आणि जर तुम्हाला माहितीच नसेल तर मला सांगा, मी ते पण सांगेन की कुठली मुद्रा कशी असते, कशी करायची. मला वाटते की माहिती असेल, नसेल तरी पण मी सांगेन तुम्हाला. तर ह्या मुद्रांमध्ये ज्यावेळेला बसून आपण नामस्मरण करतोय, तुम्ही एक अर्धा तास 1 तासाचं जर नामस्मरण, तुमची मासिक पाळी झालेली असू दे, काही असू दे, तुम्ही ह्या मुद्रांमध्ये, उलट मी तर म्हणता मासिक पाळीमध्ये खूप जास्त नामस्मरण करा.
ह्याच्यासाठीच पहिलाचे लोक बाहेर बसवायचे, बाजूला बसवायचे, का तर देवाचं जास्त ती नामस्मरण करू दे. आपण हे आत्ता म्हणतोय की आपल्या मनात आत्ता हे एक विकार यायला लागलेत की देवाचं वाचावं का नाही, देवाचं करा. पहिल्याच्या बायका काय करत होत्या, ज्यावेळेला त्यांना बाजूला बसवलं जायचं त्यावेळेला हाच उद्देश असावा की शरीराला आणि मनाला तिला त्रास होऊ नये. मग मनाला त्रास होऊ नये ह्याच्यासाठी कुठली गोष्ट केली पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाची उपासना आणि नामस्मरण. तर नामस्मरण खूप जास्त उलट करा, का तर आपले हार्मोन्स वैज्ञानिक जर दृष्ट्या बघितलं तर ह्या काळात आपली शारीरिक आणि हार्मोन्स वगैरे आपले जे इम्बॅलन्स होत असतात आणि शारीरिक आपली जी झीज होत असतात किंवा आपल्या शरीरातल्या रक्त जाऊन जे आपल्या शरीराला हे होत असते आतून, तर त्या सगळ्यांवर नामस्मरण खूप जास्त, ओम ओम ह्या शब्दामध्ये खूप जास्त ताकद आहे. आपल्या हार्ट, आपल्या आतल्या हार्मोन्स ह्या सगळ्यांना बॅलन्स करण्याची ताकद आपल्या ओममध्ये आहे. त्यामुळं आईंनी आपल्याला दिलेला जो नाम आहे, जे नाम आहे ना, ते अतुलनीय आहे. इतर म्हणजे सगळेच नाम श्रेष्ठ, पण सांगते मी तुम्हाला. तर हे ह्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खरंच करा, नामस्मरण भरपूर करा ह्या 21 दिवसांमध्ये. आणि आवर्जून सगळ्यांनी जर कॅसेट नसेल तरी पण बघा 1-2 दिवसात जर झालं तर आणा आणि घरात लावा. 21 दिवस अखंड नामस्मरण घरात चालू द्या आणि खूप जास्त सेवा करा या 21 दिवसांमध्ये गुरुपौर्णिमेमध्ये पर्यंत. तर सगळ्यांकडून खूप चांगली सेवा घडू दे. आणि दूध साखर ठेवून नामस्मरण करा. जर काहीतरी अडचणी येत असतील सेवेमध्ये वगैरे तर दूध साखर ठेवून नामस्मरण करा. आणि सेवेला 1 तारखेपासून सगळ्यांनी, सोमवार आहे, 1 तारखेपासून सगळ्यांनी सुरुवात करावी अशी इच्छा आहे. आणि आईंनी सगळ्यांकडून खूप चांगली सेवा करून घ्यावी ही आईंच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि खरंच गरजू लोकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.